आपले बदलापूर. नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि तुम्हाला माहिती आहे की आज आपण उल्हासनगर या ठिकाणी सर्व कव्हर करतोय. तर प्रत्येक ठिकाणी आपण उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या, पण जो आता मतदार असतो, जो युवा मतदार आहे, तर त्याच्या मनात नेमकं काय, त्याला काय भावना आहे, काय वाटतं त्यांना, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. दादा, सर्वप्रथम तुमची ओळख आमच्या जनतेला करून द्या.
माझं नाव अमर रत्नाकर मोरे आणि मी उल्हासनगर 4 येथे राहतो.
अच्छा दादा, आता जे निवडणुका पार पडतायत तर युवांना तुम्ही काय सांगणार? एक आपण जेव्हा वोट करतो तर ज्या आपण उमेदवाराने जो वोट करतो तर त्याला काय प्रकारे त्याचं काय बघितलं पाहिजे, ते शिक्षण आणि काय कसं बघितलं?
युवांना मी एवढंच सांगेल की उमेदवार निवडताना तुम्ही एक पहिल्यांदा तर सुशिक्षित उमेदवार निवडा, कारण की आता तो जमाना गेला. पहिले कसं होतं की अडाणी उमेदवार निवडून यायचे आणि ते जनप्रतिनिधी झाल्यावर त्यांना काय काम करावं तेच कळत नव्हतं. पण आज मी युवांना हेच सांगेल की त्यांनी सुशिक्षित प्रतिनिधी निवडावा, जेणेकरून त्यांना त्या उमेदवाराला त्यांची अडचण कळेल की माझ्या विभागात अडचण काय, आणि तो सुशिक्षित असल्यामुळे त्याला ह्या सर्व गोष्टी लिखाण वाचन ह्या सगळ्या येतील आणि तो जिथे कुठे आपण निवडून देऊ, जसं महानगरपालिकेत किंवा आपण विधानसभेत, तर तो त्या ठिकाणी तुमच्यासाठी भांडेल आणि अडाणी असला तर त्याला ह्या गोष्टी कळणार नाहीत.
आणि जर मला सांगा, ही निवडणूक धनशक्ती म्हणून बघितला त्याच्याकडे, तर ह्या युवाला तुम्ही काय म्हणणार?
मी युवांना एवढंच सांगेल की तुम्ही जर पैसे घेतले आणि ह्या निवडणुकीत तुम्ही कुणाची दारू पेला, पैसे घेतले, तर ते तुम्हाला कायमस्वरूपी पुरणार नाहीत. पण तुम्ही जर योग्य उमेदवार निवडून दिला आणि तुम्ही त्याच्याकडून काहीच पैसे नाही घेतले, तर तो 5 वर्ष तुम्ही जर त्याच्याकडे काही काम करायला गेले तुमच्या विभागातलं, तर तो नक्की करेल आणि पैशाने तुम्ही तुमचंच वाटोळं किंवा नुकसान करून घ्याल.
आणि तुम्हाला काय वाटत आहे की एका उमेदवाराचं काम काय असतं, म्हणजे त्यांनी काय प्रकारे आपल्या वार्डात जे विकास केला पाहिजे?
आता एक नगरपालिकेचा उमेदवार म्हणजे त्याचं सर्वप्रथम काम असतं तुमच्या वार्डाची स्वच्छता. तुम्ही जर स्वच्छता, भारतीय संविधानच सांगतं की भारतीय नागरिकाला स्वच्छ हवा, पाणी, स्वच्छ वातावरण हे त्याचा अधिकार आहे आणि तो मूळ अधिकार ह्या नगरपालिकेचा नगरसेवक असतो त्याच्या ताब्यात असतो. म्हणून सगळ्यात प्रथम तुमची स्वच्छता, त्याच्यानंतर तुमचं पाणी, त्याच्यानंतर तुमच्या विभागातल्या लाईट, तुमच्या विभागातल्या शाळा, त्यांच्यामध्ये चांगल्या सुविधा, तुमच्या विभागात आरोग्य सुविधा, या सर्व सुविधा आपण त्या उमेदवाराकडून अपेक्षा करू शकतो.
आता आपण जसं बघतो की हे जे उमेदवार आहे, जे आपले युवा आहेत, ते कुठेतरी भरकटले जातात यांच्या म्हणजे यांच्या सांगण्यावरून, कुठे मारामाऱ्या करा, कुठे भांडणं झगडे करा, तर त्याच्यावर तुम्ही त्या गोष्टीकडे कसं बघता?
हा, आमिषावर. बघा, हे इलेक्शन असते 5 वर्षांनी येतं आणि जे इलेक्शनमध्ये आपण भरकटलेला प्रकार म्हणतो, मारामाऱ्या किंवा कुणाच्या मागे फिरणे किंवा पैसे घेऊन सुपाऱ्या घेणं, तर याच्याने करिअर खराब होतं. ते लॉंग टर्म करिअर नाही. तुम्ही जर इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकीचेच भाग असाल किंवा तुम्ही राजकारणात असाल तर ती तुमच्यासाठी ती गोष्ट योग्य आहे. पण तुम्ही जर राजकारणाचा भाग नसाल आणि इलेक्शनच्या दरम्यान अशा गोष्टी करणार असाल तर ते चुकीचं आहे, कारण तुमचं करिअर हे वेगळं असेल, तुम्ही दुसऱ्या कुठल्या क्षेत्रात काम करत असाल, याच्यामुळे तुमच्या घरच्यांना त्रास होईल, तुमच्या करिअरला त्रास होईल आणि एकंदरीत तुमचं आयुष्य आणि तुमचं नाव खराब होईल.
त्याच्यामुळे युवांनी ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे. सरळ येऊन आपलं वोट दिलं पाहिजे, योग्य उमेदवारालाच दिलं पाहिजे आणि या इलेक्शनच्या भानगडीत, फंदात, हाणामारीमध्ये नाही पडलं पाहिजे.
आणि दादा, आता जे आपण राजकारण बघतोय ते इतकं गलिच्छ झालंय की पार खून मर्डर पर्यंत येऊन राजकारण पोहोचलं. आपण आता जसं नगर परिषदच्या निवडणुका गेल्या, आपण बरेच ठिकाणी बघितलं खून मर्डर. तर काय हे राजकारण म्हणजे एका राजकारणाविषयी काय तुम्हाला असं वाटतं, हे किती गलिच्छ झालं?
नीतिमत्ता राहिली नाही समाजामध्ये. पहिलेचे जे राजकारणी होते, मला पंतप्रधानांचं नाव आठवत नाही, पण त्या पंतप्रधानांना मुलबाळ नव्हतं आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अशी टोमणा मारला होता की वांजोट्यांना काय कळणार आहे त्यांच्या बायकोला. तर त्यावेळेस त्यांनी इतकी वाईट प्रतिक्रिया देऊन सुद्धा त्यांनी त्यांचे आभार मानले होते की ह्या खालच्या थराला एवढी प्रतिक्रिया देऊन सुद्धा, पंतप्रधान असताना सुद्धा. आणि आज आपण बघतो एक पंतप्रधानाच्या विषयी जर काय बोललं तर त्यांची माणसं काय करतात. तर हे गलिच्छ राजकारण वरच्या पातळीपासून खालीपर्यंत चाललंय. तर असं राजकारण होता कामा नये. खरं तर राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी टीका करता ठीक आहे, पण निवडणूक पार पडल्यानंतर ही एक लढाई होती, युद्ध होतं किंवा एक प्रकारचा खेळ होता, त्याच्यात आपण जिंकू किंवा हारू, पण या खेळानंतर आपण माणुसकी जपली पाहिजे, नीतिमत्ता जपली पाहिजे, खून मारामारी हे प्रकार नाही घडले पाहिजे, हे लोकशाहीला कलंक आहेत. आणि निवडणूक ही एक योद्ध्याप्रमाणे लढली पाहिजे. एक खरा योद्धा तोच असतो जो नीतिमत्तेने लढतो.
आणि खूप ठिकाणी बोललं जातं की म्हणजे जातीवादी राजकारण चालू आहे किंवा हे जास्त निवडून आले तरी संविधान बदलतील, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? संविधान एक बदलू शकतं की नाही बदलू शकत?
बघा, हा जो पायंडा काही पक्ष रचतात की संविधान बदलण्यात येईल किंवा संविधानावर जे राजकारण करतात, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, हा देश आणि ही निवडणूक प्रक्रिया सुद्धा संविधानावर चालते आणि संविधान बदलणं हे इतकं सोपं नाही. म्हणून जे पक्ष संविधान बदलण्याच्या धमक्या देतात किंवा जे संविधान बदलतील त्यांना आम्ही प्रोटेक्ट करू किंवा जे संविधान न बदलणाऱ्यांच्या बाजूने उभे आहेत, त्या दोन्ही पक्षांना मी सांगतो की हे गलिच्छ राजकारण सोडून द्यावं. तुम्ही दोन्ही राजकारण्यांचं तुमचं जे काही राजकारण चालतं ते संविधानामुळेच चालतं आणि संविधानच सर्वस्वी आहे, म्हणून ह्या गोष्टीवरून तरी राजकारण नाही झालं पाहिजे.
आणि आता आत्ताचं जे राजकारण ते खूप जातीपातीचं खरंच झालेलं आहे, कारण कोण पक्ष म्हणतंय की मराठी मला तुम्ही मराठी लोकांना पुढे करा, कोण बोलतंय की आम्ही हिंदू लोकांना पुढे करा, तर त्याकडे तुम्ही कसं बघता?
बघा, जातपात ही भारतात खूप वर्षापासून चालत आली आहे, चालू आहे आणि चालत राहील. ही जातपात आपण संपू शकत नाही, पण ती राजकारणात तिचा शिरकाव आधीपासून आहे, राजेशाहीपासून आहे, म्हणून ही जातीवरचं राजकारण हे चालूच राहील. पण आजचा जो सुशिक्षित वर्ग आहे, जे जेनजी जनरेशन म्हणतो आपण, ते जातीपातीच्या पलीकडे बघतात, ते विकासाकडे बघतात, ते टेक्नॉलॉजीकडे बघतात, ते AI मध्ये जगतात. तर मला असं वाटतं की भविष्यात अजून काही 50 एक वर्षात किंवा 25 वर्षात हे जातपातीचं राजकारण सुद्धा कमी होईल, कारण की विज्ञान युगाकडे जग चाललंय. जगातल्या काही देशांनी जातपात सोडली आहे, ते सरळ सरळ मानव जात म्हणून जगतायत. तर ही स्थिती भारतात सुद्धा निर्माण होईल अशी आशा करतो आणि तो एक सुवर्ण काळ राहील.
नक्कीच. धन्यवाद दादा. आपल्यासोबत होते युवा उल्हासनगरचे युवा अमर मोरे यांचे खूप खूप आभार. त्यांनी खूप छान मुलाखत दिली आपल्याला आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.